नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर पिल्ले बाहेर सोडलेत ही जी थोडे मोठे आहेत, एक एक महिन्याचे असतील ही पिल्ले, आणि खेळण्यासाठी बाहेर सोडलेत ही, म्हणजे पळून त्यांची पचनक्रिया व्यवस्थित होईल, इकडं तिकडं पळलेस आणि म्हणून असे सोडलेत. आणि ही लहान पिल्ले जी इथं मधीच शेडमध्ये आहेत. आणि ही आपल्या कोंबड्या, आणि सकाळी 8 अंडे दिले होते ह्या कोंबड्यांनी. एक कोंबडा आहे आणि बाकीच्या कोंबड्या आहेत ह्या सगळ्या. आणि हे बघा, ही एक एक महिन्याचे पिल्ले आहेत, आता मोठे मोठे दिसायलेत. आणि त्यांच्यासाठी आपण आता मका भरडून आणली, म्हणजे मक्याचं आणि भरडणं ह्याचं प्रमाण तांदळाचं एक पायलीभर मका असली तर 200 तांदूळ आणि त्याच्यात 2 किलो झिंगा असते बारीक एकदम मासे मिळतात वाळलेले, ते मिक्स करायचे आणि ते कोंबड्याला द्यायचे. आम्ही कालपासून ती सुरू केलेले. तर आजचा विषय आपला आहे की शेळ्यांची उन्हाळ्यात काळजी काय घ्यायची, त्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. तर बघा, उन्हाळ्यात म्हणजे जे बाहेर शेळ्या फिरवायला नेतात ती हे करते, पाणी असं कुठं पण साठलेलं असते, त्याच्यातलंच पाजवावं लागतं त्यांना. आणि ते पाणी कधी कधी गरम असते, आणि तर ती गरम पाण्यामुळं ज्या शेळ्या आपल्या गाभण आहेत त्या गाभरू शकतात गरम पाण्यामुळं. त्याच्यामुळं शेळ्यांना थंड पाणी कसं मिळेल ह्याची काळजी घ्यायची. आणि बाहेर सोडणाऱ्यांनी आणखी एक काळजी घ्यायची की भर उन्हात शेळ्या बाहेर सोडायच्या नाहीत. एकतर सकाळी लवकर सोडायच्या, म्हणजे 8-9च्या दरम्यान, 10च्या दरम्यान, 8, 9, 10पर्यंत सोडायच्या आणि 12च्या आत अगर 1 वाजेपर्यंत सावलीत आणायच्या, अगर शेडवर आणायच्या आणि नंतर 4 वाजता सोडायच्या. नाहीतर मग जे बंदिस्त आहे तर त्यांची काही एवढी काळजी करण्याची गरज नाही, पण त्यांच्यात एक महत्त्वाचा विषय असते बंदिस्तमध्ये की आपण पाणी साठवलेलं असते आणि ते पाणी साठवलेलं आमच्यात पण तसंच आहे, तुम्हाला दाखवते. पाणी साठवलेलं असते त्याच्यावर पूर्ण ऊन पडते आणि पाणी गरम होते, त्याच्यामुळं शेळ्यांना हे बघा, ही आमची टाकी आहे, तितकी जास्त उन्हात नाही टाकी, पण आहेच ऊन. तर आम्ही पलीकडे एक दुसरी टाकी ठेवलेली आहे आणि त्याच्यात उपसून पाणी टाकतो आणि ते पाणी सकाळी उपसून टाकलेलं असतं, रात्रभर थंड झालेलं, आणि ते पाणी आम्ही शेळ्यांना दिवसभर देतो, जे थंड पाणी येते. आणि आमच्यात सावलीची खूप छान सोय आहे, मोठं झाड आहे ह्याचं लिंबाचं आणि त्या लिंबाच्या खाली दिवसभर शेळ्या असतात आणि ह्या शेडमध्ये रात्री शेळ्या असतात आमच्या. आणि असं ठेवलेलं आहे मोकळं, पूर्ण बंद केलेलं नाही हवा येण्यासाठी. ह्याच्यातून पण हवा येते आणि खालून पण हवा येते, इकडून पण मोकळे आणि इकडून पण मोकळी जागा, त्याच्यामुळं रात्री जास्त शेळ्यांना गरमत नाही. जास्त तर प्रॉब्लेम शेळ्यांना गाबडण्याचाच येते उन्हाळ्यात. तर ती काळजी आपण कशी घ्यायची, म्हणजे आपल्या शेळ्यांची काळजी आपला जी फिलिंग असते, आपल्याला जी वाटते आपण तसंच करायचं. की आपल्याला कसं हवेला बसावं वाटते, भर उन्हात आपल्याला गेले की कसं त्रास होते, अगर आपण बाहेरून आल्या आल्या पाणी पित नाही, तसं शेळ्या फिरवून आणल्या आणल्या पाणी पाजायचं नाही. एकतर मग उशिरा सोडल्या तर आल्या आल्या पाणी पाजलं तर चालते, पण उन्हातून शेळ्या आणल्या आणि आणल्या आणल्या पाणी दिलं असं करायचं नाही. तर म्हणजे आम्ही एवढी काळजी करत होतो की आमच्या शेळ्यांची जशी काळजी घेतो त्याबद्दल मी सांगितले. आणखी काही ह्याच्यात असू शकते जे मला माहिती नाही, तर मला कमेंट करून सांगा की ह्याच्यात आणखी काय उन्हाळ्यात काळजी घेता येईल. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.